नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज आहे माझी रेसिपी मस्त अशी नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी लोखंडी कढईमधलं कढई सुक्कं चिकन, त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी. चला तर मग हे कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये कढई सुक्कं चिकन कसं बनवले ते आपण पाहूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हे बघा, धुवून झाले इथे माझं चिकन. आता मी त्याला मॅग्नेट करून घेते. त्यासाठी मी एक वाटी फ्रेश दही घेतलेला आहे, चिकन मसाला घेतलेला आहे, हिरवं वाटण घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेले आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला दही आवडत नसेल तर नका घालू. आता आपण इथे दही घालून घेऊया, हिरवं वाटण घालून घेऊया. हिरव्या वाटणामध्ये मी आलं, लसूण, मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे हळद घातली, लाल तिखट घातलं, मीठ घातलं आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला घालून आपण ह्याला एकदम एकजीव करून मॅग्नेट करून ठेवून द्यायचे आपल्याला. त्याला दहा ते पंधरा मिनटं आपण ह्याला मॅग्नेट करायला ठेवून देणार आहोत. आता मी इथे थोडंसं भाजीसाठी, रस्सा भाजीसाठी चिकन काढून घेते. हे बघा, मी झाकून ठेवून दिले चिकन. आता इकडे आपण भाजीसाठी दोन बारीक चिरलेले कांदे, तेजपत्ता, टमॅटो, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. ओलं खोबरं पण इथे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी पण भाजी सुंदर होते. चला, मी आता इथे लोखंडी कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं, राहिलेलं हिरवं वाटण घालून घेतलं, तेजपत्ता घालून घेतला, कांदा घालून घेतला. हे बघा, आता कांदा लालसर पटकन होण्यासाठी मी इथे मीठ घालणार आहे. आता आपण चिकनला मीठ मसाले लावल्यामुळे इथे पण आपल्याला त्याच प्रमाणात मीठ मसाले घालायचे आहेत. आता मी इथे मीठ घालून घेतलं, त्याच्यानंतर हळद घालून घेतली आहे आणि कांदा लालसर झाला की त्याच्यानंतर मी आता इथे टॅमॅटो घालणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता इथे मी टॅमॅटो घालून घेते आणि ह्याला व्यवस्थित हलवून आता ह्याच्यामध्ये मसाले घालून घेते. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि लागतेसुद्धा खायला सुंदर, तर नक्की ट्राय करा. आता मी इथे कांदा लसूण मसाले दोन चमचा, घरगुती मसाला एक चमचा, एक चमचा लाल तिखट आणि राहिलेला एव्हरेस्टचा मसाला घालून मस्त हा मसाला भाजून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत. पाहू शकता तुम्ही, मसाल्याला एकदम छान असं तेल सुटले. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन घालून घेऊया आणि त्याला बारीक गॅसवर दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. आता ह्याला मी एकजीव करून घेते व्यवस्थित आणि हे आपल्याला वाफेवरच करायचं आहे, त्यानेच खूप छान चव येते.
हे बघा, आता मी झाकून ठेवले. झाले तिथे दहा ते पंधरा मिनटं. उघडून पाहते, मस्त असं त्याला तेल पण सुटले आणि पाणी पण सुटले छान. पण ते शिजलं नव्हतं, त्याच्यामुळे मी त्याला पुन्हा पाच ते दहा मिनटं झाकून ठेवलेलं आहे आणि बारीक गॅसवरच करायचं आहे. खूप सुंदर होते ही भाजी. हे बघा, आता मी पुन्हा झाकण खोलून पाहू शकता तुम्ही. आता इथे माझं चिकन रेडी झालं होतं. तुम्हाला मी दाखवते ते शिजले का नाही. पटकन कट झालं म्हणजे शिजलेलं आहे, म्हणजे ते झाली आपली भाजी. चला तर तुम्ही ही भाजी माझी नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते आणि घरच्यांना नक्की करून खायला घाला. हे बघा, आता मी इथे ओलं खोबरं घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. ओलं खोबरं नाही घातलं तरी ही भाजी खूप सुंदर लागते, ते मी होतं म्हणून घातलेलं आहे. हे बघा, आता एकजीव करून घेतलं मी. रेडी आहे आपलं इथे कढाई सुक्कं चिकन. त्याच्यावर मी कोथिंबीर घालून घेतले, मस्त होतं. आता इकडे माझा रस्सा पण रेडी झाला होता, त्याच्यावर पण मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. दोन ते तीन माणसांना पुरेल एवढाच मी रस्सा बनवला होता. आता इकडे माझं पूर्ण स्वयंपाक रेडी झाला होता, तुम्हाला मी दाखवते. भाकरी रेडी झाल्या होत्या, सॅलड कापून घेतलेलं होतं. इकडे पाहू शकता तुम्ही माझं सुक्कं चिकन रेडी आहे. हे बघा, सुक्कं चिकन मस्त असं रेडी झालेलं आहे. भाकरी आहे, सॅलड आहे, भात आहे, रस्सा भाजी आहे. तर मग या जेवायला मस्त असे. आणि माझी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की करून पहा आणि घरच्यांना खायला घाला. चला तर तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.